राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांचे निकटवर्ती असलेले राजेश भांडगे यांची येवला शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रवक्तेपदी जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार यांनी नियुक्ती केली आहे मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार ही नियुक्ती झाली असून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भांडगे यांच्यावर महत्वाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे भुजबळ साहेब यांनी माझी येवला शहर प्रवक्तेपदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्तेपदी निवड केली त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार मानतो तसेच जिल्हाध्यक्ष रवींद्रनाणा पगार आदरणीय दिलीप अण्णा खैरे समीर भाऊ पंकज भाऊ यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि माझी या प्रवक्तेपदी निवड केली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि आपच्या राष्ट्रवादी पक्षाचे सर्वे सर्व आणि राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वतीने माझी नियुक्ती केली त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार मानतो त्याचप्रमाणे साहेबांनी माझ्यावर जी जबाबदारी टाकली त्या जबाबदारीचं मी अत्यंत काटेकोरपणे पालन करेल तसेच राष्ट्रवादी पक्षाची जी भूमिका असेल साहेबांची जी भूमिका असेल ती परखडपणे लोकांसमोर मांडण्याचा मी सातत्याने प्रयत्न करेल आणि मी त्यांच्या विश्वासात पा पात्र ठरेन असं मी आपल्याला विश्वास देतो